नमस्कार, मी रोहिणी सचिन दबडे आणि आज मी बोलणार आहे मी जिथे राहते म्हणजेच वारण्या खोऱ्यात, ज्या वारण्या खोऱ्यातील देव म्हणजेच आमचे तात्यासाहेब कोरे. तात्यासाहेब कोरेंच्याबद्दल बोलायचं म्हणजे शब्दही कमी पडतात आणि व्हिडिओचे मिनटंही. तात्यासाहेब कोरेंना लहानपणापासूनच वाटायचे की मला ज्या सुखसुविधा समृद्धी मिळते आहे ती माझ्या समाजाला सुद्धा मिळावी. आणि हे फक्त वाटलेच नाही, पण त्यांच्यासाठी त्यांनी अविरत कार्य केले आणि कष्ट करत राहिले. त्याच्यासाठी त्यांनी कोणतीही शिष्टमंडळे खेळवली नाहीत, कोणत्याही राजकारणात उतरले नाही, कोणतेही बंड पुकारले नाही, कोणतीही आंदोलने उभे केली नाही, कोणताही सत्याग्रह केला नाही. केवळ आणि केवळ बुद्धीच्या, कष्टाच्या, प्रामाणिकपणाच्या जोरावर ते अविरत कार्य करत राहिले. आणि आज माझ्या वारणेत माणूस घडला जातो. एवढेच नाही तर सर्व पुरुषांना रोजगार मिळाला. एवढेच नाही तर ज्या माझ्या महिला ज्यांना लहान मुलं आहेत त्या बाहेर जाऊ शकत नाही, आर्थिक अडचण आहे, त्यांना घरी बसून सुद्धा रोजगार मिळतो. आणि अशा माझ्या तात्यासाहेब कोरेंच्या अशा व्यक्तिमत्वाला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.